लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या वतीने एकोणीस ते एकवीस जुलै दरम्यान पुणे या ठिकाणी स्टेट सब ज्युनियर आणि ज्युनियर जलतरण चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेत नाशिकच्या अबीर आत्मेश धोंड यांनी शंभर मीटर बॅकस्ट्रोक या प्रकारात गोल्ड आणि पन्नास मीटर बॅकस्ट्रोकमध्ये सिल्वर मेडल प्राप्त केलं. सोबतच पन्नास मीटर आणि शंभर मीटर फ्रीस्टाईलमध्ये दोन ब्रॉन्झ पदक मिळवून चार पदकांसह उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आणि याच कामगिरीच्या आधारावर शंभर आणि दोनशे मीटर बॅकस्ट्रोक या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी ओरिसा येथे अबीरची निवड झालेली आहे. ही स्पर्धा सहा ते अकरा ऑगस्ट दरम्यान ओरिसा या ठिकाणी होतीये. अबीर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करेल. अबीर विजडम इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी आहे. अबीरच्या यशात त्याचे पालक आत्मेश धोंड आणि अश्विनी धोंड यांचाही मोलाचा वाटा आहे. सोबतच जलतरणमध्ये राष्ट्रीय पदक विजेते निपुण केळुसकर यांच्या मार्गदर्शनाखाली अबीरची ही यशस्वी वाटचाल सुरू आहे. अबीरने निपुण केळुसकर यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर जलतरण तलाव येथे नियमित सराव करत आहे. अबीरच्या उल्लेखनीय यशाबद्दल मनपा अधिकारी काठे यांच्या हस्ते तसेच राजेंद्र निंबायते, क्रांती नेहकर, पवार पाटील यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी अबीरनं आपल्या यशाचं गमक देखील स्पष्ट केलेलं आहे.
हॅलो, माझं नाव अबीर धोंड आहे. सहा ऑगस्टला ओडिसाला होणारी जी कॉम्पिटिशन आहे त्याला मी सिलेक्ट झालेलो आहे महाराष्ट्राकडून. हंड्रेड आणि टू हंड्रेड बॅक ह्याला मी रिप्रेझेंट करणार आहे महाराष्ट्राकडून. हे या कॉम्पिटिशनला मी स्टेटपासून सिलेक्ट झालो, जे पुण्याला झाले आहे. मी सहा वर्षाचा होतो तेव्हापासून मी स्विमिंग स्टार्ट केली. हळूहळू मी कॉम्पिटिशन जास्ती खेळायला लागलो, त्याच्याने मला प्रोत्साहन मिळालं, त्याच्याने मला अवॉर्ड्स मिळायला लागले आणि अवॉर्ड्समुळे मला एक त्याच्याकडे रुची वाढायला लागली माझी. मी हळूहळू अजून मोठे कॉम्पिटिशन्स खेळायला लागलो, त्याच्याने माझा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह झाला, मला अजून अवॉर्ड्स मिळाले आणि त्याच्याने मी एक मला तिकडे इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि त्याच्याने सगळं आता हे पुढचं सगळं यश जे मिळालं आहे मला ते त्याच्यामुळेच मिळालं मला. जेवढं मला यश मिळालं आहे आतापर्यंत ते माझ्या आई वडिलांमुळे, आत्मेश धोंड आणि अश्विनी धोंड आणि माझे कोच म्हणजे निपुण केळुसकर ह्यांचं जेवढं मला य हे मिळालं आहे, सपोर्ट मिळालं आहे, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि आता जे नॅशनल्स होणार आहे ओडिसाला, तिकडे मी प्रयत्न करेल माझा की हा गोल्ड शंभर बॅक आणि दोनशे बॅक दोघांमध्ये मला एक चांगलं यश मिळेल, मला गोल्ड मिळेल, हे असं मी प्रयत्न करेल पूर्ण. आणि महाराष्ट्राचं नाही तर मी अजून माझं नाशिकचं आणि माझं सातपूर पुलाचं पण नाव रोशन करेल.
हॅलो गाईज, मी निपुण केळुसकर आणि मी अबीरचा स्विमिंग कोच आहे आणि फिटनेस कोच पण. सो अबीर माझ्याकडे फिटनेससाठी आला होता पहिले. अं, त्याचा स्विमिंगचा करिअर थोडंसं एक बूस्ट करण्यासाठी आपण फिटनेससाठी त्याला ट्रेन केलं अँड ते करता करता मी स्विमिंग कोचिंगही त्याचं घ्यायला लागलो. आणि मागच्या वेळेसच, मागच्या महिन्यात त्याची एज ग्रुप कॉम्पिटिशन झाली. त्याच्यामध्ये त्याला त्यांनी fifty hundred two hundred meters backstroke, fifty hundred freestyle आणि टू हंड्रेड मीटर फ्री स्टाईलमध्ये टाइम ट्रायल दिली. सो त्याच्यामध्ये त्याला एक गोल्ड, एक सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल मिळाले आणि तो फिफ्टी आणि हंड्रेड मीटर्स बॅकस्ट्रोकसाठी तो नॅशनल लेवलला सिलेक्ट झाला. आता अबीर नॅशनल्सला रिप्रेझेंट करतोय, तर आमची जर्नी फक्त नॅशनल्सलाच थांबणार नाहीये. अं, ते इंटरनॅशनलला कसं पोचवायचं किंवा पुढे कसं जायचं हे पण आमचा माझा प्रयत्न चालू राहणार आहे. आणि मेन म्हणजे आपल्या सातपूर पूलवरती येणारे सगळे यंग स्विमर्स आणि प्लस नाशिकचे स्विमर्स ह्यांच्यासाठी एक इन्स्पिरेशन क्रिएट करतोय तो. सो आपण पूर्ण नाशिककर त्याला एक ऑल the best wish करूया आणि त्याच्या जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मी अश्विनी धोंड, अबीर धोंडची आई. पहिले सुरुवातीला जेव्हा तो लहान होता तेव्हा तो खूप हायपर ऍक्टिव्ह होता. त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्याची एनर्जी आहे ती कुठेतरी तुम्ही चॅनलाइज करा, त्याला कुठच्या तरी स्पोर्ट्समध्ये टाका. तेव्हा आम्ही स्पोर्ट्स बघत होतो कुठचा तो. त्याच्यानंतर मी स्विमिंग लावलं त्याला. त्याच्यामध्ये त्यांनी अं, सुरुवातीला आम्ही फक्त त्याला घेऊन यायचो, तो फक्त एन्जॉय करायचा. नंतर नंतर आम्ही कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायला लागलो आणि त्याला मेडल्स मिळायला लागले. गेल्या वर्ष गेल्या महिन्यातच त्याचं स्टेट लेवल कॉम्पिटिशन झाली. आता तो महाराष्ट्राला रिप्रेझेंट करणार आहे ओरिसाला. त्याच्यानंतर त्याच्या या सगळ्या जर्नीमध्ये आम्ही त्याला त्याला मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही जण त्याला पूर्णपणे सपोर्ट करतोय. त्याचप्रमाणे सातपूर पूलचंही त्याला पूर्णपणे सपोर्ट आहे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.